C Marathi, चर्चाही होणारच.
हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बापू यांच्या विशेष फंडातून तांडा वस्ती व दलित वस्ती या विविध योजनामार्फत नागाव, तालुका हातकणंगले या गावच्या विकास कामांसाठी निधी मंजूर करण्यात आला होता. या विकास कामांचं उद्घाटन शुभारंभ हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बापू यांच्या शुभहस्ते व आघाडी नेते विजय पाटील, माजी लोकनियुक्त सरपंच अरुण माळी यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालं. यावेळी वडगाव मंडल अध्यक्ष अमरसिंह पाटील, माजी सरपंच अशोक ऐतवडे, ग्रामपंचायत सदस्य कुमार राठोड, ग्रामपंचायत सदस्य सागर गुडाळे, अमित खांडेकर, ग्रामपंचायत सदस्य सौ अश्विनी पाटील, भाजपा शहराध्यक्ष सतीश माळी, आघाडी नेते किरण मिटारे, विद्याधर कांबळे, मोसमी कांबळे, सुलोचना कांबळे, अशोक सोळाकुरे, भीमराव खाडे, प्रकाश पवार, अरुण हराळे, सौ ज्योती माळी, सौ रागिनी यादव, स्वीय सहाय्यक सुहास राजमाने यासह गावातील प्रतिष्ठित नागरिक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. विनोद चिंगी, कुंभोज.